नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो तुमच्या आणखी एका इंटरेस्टिंग कथेमध्ये. परंतु कथा पाहण्याअगोदर विनंती आहे की कथा आवडल्यास कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला तर त्या ठिकाणी लगेच आपण सुरुवात करूया. नमस्कार, माझं नाव सखाराम. मी एक 35 वर्षाचा तरुण आहे. माझं शिक्षण फक्त 10वीपर्यंत झालं होतं. आमच्याकडे थोडीशी जमीन होती, पण ती कोरडवाहू होती. यामुळे शेतीत फारसं उत्पन्न निघत नसायचं. यामुळे शेतीला पूरक जोडधंदा म्हणून मी दुधाचा व्यवसाय करण्याचं ठरवलं होतं. एका आठवडी बाजारातून मी चांगल्या 2 दूध देणाऱ्या म्हशी आणल्या होत्या. म्हशी घ्यायला माझ्याकडे पैसे नव्हते, म्हणून मी काही पाहुण्यांकडून पैसे घेतले होते. गावात दुधाला कमी भाव होता, म्हणून मी तालुक्याला जाऊन दूध विकू लागलो. पेट्रोलला थोडे पैसे जायचे, पण दूध जास्त किमतीने विकत होते. या व्यवसायात माझा चांगला जम बसला होता. शहरातील लोक दुधाचे पैसे वेळेवर देत होते. त्यामुळे माझं कुटुंब व म्हशीचा चाराही जाऊन मला काही पैसे उरत होते. यामुळे मी समाधानी होतो. पुढे चालून आपण आणखी काही म्हशी वाढवायच्या व हाच व्यवसाय करायचा असा मी विचार करत होतो. 35 वर्षाचा होऊनही माझं लग्न जमत नव्हतं. काही स्थळ मी पाहिले होते, परंतु भावकीतल्या काही लोकांनी माझ्याविषयी भलतंच काहीतरी सांगितलं होतं. यामुळे माझे स्थळ मोडत होते. यामुळे त्या लोकांना मला काहीतरी करून दाखवायचे होते. म्हणून मी अत्यंत चिकाटीने माझ्या या कामाकडे लक्ष देत होतो आणि 2 पैसे कमावत होतो. शहरामध्ये दूध घ्यायला कधी महिला बाहेर यायच्या तर कधी पुरुष. एकदा मी रस्त्याने दूध घेऊन जात असताना मला एक आंटीने थांबवलं आणि म्हणाली, आम्हालाही दूध हवं आहे, उद्यापासून द्या. मी म्हणालो, तुमचं घर कुठे आहे? शहराच्या थोडंसं बाहेर त्यांचं घर होतं. मी ते पाहूनही आलो होतो. त्या आंटीचं सुंदर रूप पाहून ते मला खूपच आवडलं होतं. ती दिसायला थोडी जाड होती, पण खूपच देखणी होती. संध्याकाळी घरी आलो. जेवणानंतर मी झोपलो होतो, पण त्या आंटीचं रूप माझ्या डोळ्यासमोरून उभं राहत होतं. म्हणून माझा सोट्या टनाटन उड्या हाणायचा. म्हणून मी त्याला 2-3 वेळा हलवून मोकळा झालो होतो. दुसऱ्या दिवशी मी लवकर दूध काढले व तालुक्याला जाऊ लागलो. सर्वांना दूध दिल्यानंतर मी त्या आंटीच्या घराकडे वळालो. तिने मला पाहिल्यावर ती दूध घेण्यासाठी बाहेर आली. दूध घेतल्यावर मला म्हणाली, चहा घेण्यासाठी चला.
मग मी क्षणाचाही विचार न करता चहा घेण्यासाठी तिच्या घरात आलो. तिचं घर मोठं होतं, पण घरात ती एकटीच राहत होती. 2 वर्षापूर्वीच तिचा नवरा अपघातात वारला होता. तिला 2 मुली होत्या. त्या लग्नानंतर सासरी गेल्या होत्या. तिने खूपच मेकअपही केला होता. तिचं बोलणं व तिचं रूप पाहून माझा सोट्या टनाटन उड्या हाणत होता, कारण लग्नाचं वय होऊनही त्याला बाईचं समाधान मिळालं नव्हतं. त्या आंटीने मला तिच्या जीवनाची सर्वच स्टोरी सांगितली. तिच्या बोलण्यातून स्पष्ट झालं की तिला या वयातसुद्धा शारीरिक सुखाची खूप गरज आहे. म्हणून तिने मला जवळ करण्याचा प्रयत्न चालू केला. मीही मनापासून त्याचीच वाट पाहत होतो. तिला समजलं होतं माझंही लग्न झालेलं नाही. यामुळे एवढा मोठा बिनलग्नाचा पोरगा आपल्याला ठोकण्यासाठी मिळाला तर, असा विचार तिच्या मनात आला असेल. चहामध्ये तिने काहीतरी औषध टाकले होते. यामुळे माझा सोट्या एकदम कडक झाला होता. त्याला पाहून तिने दरवाजा बंद केला आणि मला बेडवर झोपवलं. तिने सर्व कपडे काढले होते. ती माझ्याकडून मालिशही करून घेऊ लागली व थोड्या वेळाने तिने माझेही कपडे काढले. दिवसाढवळ्या तिच्या घरात आमचा खेळ दणादण सुरू झाला आणि माझा सोट्याची खूप दिवसापासूनची इच्छाही पूर्ण होऊ लागली. नंतर ती माझ्याकडून रोजच करून घेऊ लागली. हळूहळू लग्न करण्याचं मी विसरून गेलो, कारण आंटीच्या त्या सुखात मी डुबून गेलो होतो. शारीरिक सुखाची गरज जशी तिला होती तशी मलाही होती, कारण एवढं वय होऊनसुद्धा माझं लग्न जमत नव्हतं. म्हणून मी त्यात समाधान मानत होतो आणि माझा धंदा जोरात करत होतो.